My name is Purva Arun Ahire. My school name is Z P School, Kavranega. I am in second standard. My class teacher name is Patil Madam. पुस्तकाचे नाव श्यामच्या छान छान गोष्टी. नागेश्वर सु शेवाळकर. प्राणीमात्रावर दया. त्या दिवशी सकाळी सकाळी श्याम घरासमोर बसला होता. त्याच सम समोर असलेल्या एका झाडावरून पक्ष्याचे एक पिल्लू खाली पडले. श्याम तत्काळ उठला. पिल्लू तडफडत होते ते पाहून श्यामचे मन कळवळले. त्याने पटकन पिल्लाच्या चोचीत पाणी टाकले. त्याला वारा घातला, त्याला गोंजारले, पण त्याच्या उप पण त्याचा उपयोग झाला नाही. ते पिल्लू मरण पाव पावले. रडता रडता त्याने तेथेच एक एका खड्डा केला. त्यात त्या पिल्लाला पुरले. नंतर श्याम घरात आला. उदास होत एका कोपऱ्यात बसला. त्याच्या आईचे लक्ष श्यामकडे गेले. त्याची अवस्था पाहून आई सुद्धा रडवेली झाली. तिने विचारले, बाळा, काय झाले? श्यामने सारी हकी हकीकत सांगितली व म्हणाला, आई, मी त्या पिल पिल्लाचे सुतक पाळणार आहे. श्याम, हे प्राणी म्हणजे देवाची लेकरे. तू त्याला प्रेम the less. आपण प्राण्यांवर ज्येष्ठ प्रेम करू त्यांच्या शंभर पट देव आपल्यावर प्रेम करतो. तू जरा तू जसे त्या पाखरांवर प्रेम केलेस तसेच स्वतःच्या भावंडावर प्रेम कर. तुला एकुलती एक बहीण आहे. तिला आयुष्यभर तिला आयुष्यभर अंतर देऊ नकोस. भावा भावात, बहीण भावातील प्रेम वाढीस लावण्यासाठी सर्म समर्पक असे समर्पक असे चार शब्द, परंतु केवढा मोठा अर्थ त्यात आहे.
समर्पक.
अशा छोट्या छोट्या मनात घर करणाऱ्या संवादातून श्यामच्या आईने त्याला घडविले. Thank you.